या मालिकेच्या बारा ऑगस्टच्या प्रोमोमध्ये आपल्याला असे दिसते की वैदेही तिची जिवलग मैत्रीण रेशम हिच्याशी बोलत असते. ती तिला आता तिच्या प्रेमाविषयी थेटच प्रश्न करते. मला तर तुझ्या रिलेशनशिप विषयी इतरांकडून समजलेलं आहे. त्यावरती रेशम असे सांगते की माझं रिलेशनशिप होतं. दुसरीकडे तेजा देखील गुरुला त्याच्या प्रेमाबद्दल विचारत असतो. त्यातच तो हसतच त्याला म्हणत असतो की बरं झालं ती मुलगी तुझ्या प्रेमात आहे. आता गुरु आणि रेशम यांच्या प्रेमामध्ये नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे, जेणेकरून ते दोघे जण आपापले प्रॉब्लेम्स आपल्या बेस्ट फ्रेंडला सांगत आहे. गुरुने रेशमला धोका तर दिला असावा किंवा रेशमचं दुसरीकडे लग्न तर ठरलेलं असणार आहे. त्यामुळेच वैदेही म्हणते की तुझ्या आयुष्यात जो कोणी व्यक्ती येणार आहे किंवा नाही हे ठरवण्याचा हक्क सर्वस्वी तुझा आहे आणि जो कोणी असेल त्याला माझा सामना करावाच लागणार आहे, असे वैदेही रेशमला सांगत असते. दुसरीकडे गुरुला प्रोत्साहित करत तेजा सुद्धा गुरुला हेच सांगत असतो की जो कोणी तिच्या आयुष्यात जाईल त्याला पहिल्यांदा माझा सामना करावा लागणार आहे. आता नक्की रेशम आणि गुरु यांच्या रिलेशनशिपमध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे, या दोघांना एकत्र आणण्यासाठी वैदेही आणि तेजा एकत्र येतील का, पाहणे इंटरेस्टिंग असेल. मालिकेचे अपडेट करता Malika report यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.